गट क्रमांक 23 सुटला आणि 23 मध्ये 3 2 6 आणि 1 7 गाड्या पळतायत आणि 7 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आली. कोण होतो 23चा गट विजेता बैलगाडी मालक? अतिशय सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? लढत आणि लढत झाली.
निकाल गेलाय कॅमेराकडे. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. वळवा 24 वळवा, 24 चे बैलगाडी मला गाड्या वळवा आणि सज्ज राहा.
चला गाड्या सोडून येणार आहे, बाहेर न्यायचं आहे. गाड्या सोडून येणारे प्रेक्षक बाहेरच्या तासातून यायचं आहे.
घ्या 24 लावून घ्या पटपट.
सेमी गट क्रमांक 23 चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कडून बुध मुळीकवाडी ही गाडी सेमीसाठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी भोजलिंग प्रसन्न तातोबा तामखेड भिकवडी सोन्या ड्रायव्हर भिकवडी ही गाडी सन्मान चिन्हासाठी पात्र ठरली. दोन्ही.